इथंच म्हणते मी, दुसरीकडे नाही. म्हणले कुठं? तुम्ही तर मला आई वडिलाच्या घरी न बोलवता जात तर मग मी माझ्या बापाच्या इथं म्हण. मग शिवजीच्या लक्षात आलं हे आपल्यावर फिरलं म्हणून. लक्षात आलं का नाही? पण पुन्हा शिवजी म्हणतात सती, पुन्हा तीन ठिकाणे, जसे हे तीन तसे दुसरे तीन सांगतो. एक ठिकाण असं आहे, ऐका महिलांसाठी आहे. एक ठिकाण असं आहे, बोलावलं तर जाऊ, कळते? दुसरं ठिकाण असं आहे, बोलवण्याची वाट बघू नये. आणि तिसरं ठिकाण असं आहे, बोलावलं तरी जाऊ नये. कळलं का नाही कळलं? एक ठिकाण असं आहे, बोलावलं तरच जायचं, कळते का नाही? बोलावलं तर जायचं. लग्न, कुणाचं हळदी कुंकू, हे जर कार्यक्रम वैयक्तिक कार्यक्रम असतील ना, वैयक्तिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, लग्नाचा कार्यक्रम आहे, सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम आहे, तुम्हाला बोलवलं तरच जायचं. भिंतीला भिंत असणाऱ्या घरी जरी हे कार्यक्रम असतील, लग्न, सत्यनारायण पूजा वगैरे वैयक्तिक कार्यक्रम, आणि तुम्हाला जर निमंत्रण नसलं ना तर न बोलवता जायचं नाही. आणि जर गेलात तर तुमचा अनादर झाल्याशिवाय राहत नाही. कबीरदास महाराजांनी फार सुंदर लिहिलंय. आता काही ठिकाणं सांगतो तेवढे ऐका. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना
ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए।
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर आता ऐका ऐका माझ्याकडे, ज्या घरी आपला आदर होत नसेल, ज्या घरी आपल्याला मान नसेल, अशा घरी शहाण्या माणसानं जायचं.
ना चाहिए.
ए आहे माय, इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. उठलं की निघायचं ना लगेच, चांगली साडी घातली की चालल्या, अजिबात नाही. आपल्याला बोलवलं तर जायचं. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. हा, मान नसेल, आदर नसेल, आपला स्वाभिमान मोकळा सोडायचा नाही, जायचं नाही. आपली किती गरिबी असू द्या, पाणी पिऊन दिवस काढायचे, पण एखाद्या घरी पंगत असेल जेवणाची, वैयक्तिक सप्ताहाची सोडून, हा, आणि जर आपल्याला बोलवलं नसेल तर जायचं नाही. काही नीती सांगतायत कबीरदासजी, ऐका. चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे
सिर पे बिठाना चाहिए.
चाहे कितना प्यारा हो लड़का उसे सर पे बिठाना ना चाहिए. काय सुंदर आहे बघा ना, ऐका. लडका म्हणजे मुलगा. मुलगा किती जरी प्रेमाचा असला आणि मुला किती जरी लाडाचा असला ना तरी त्याला डोक्यावर बसवायचं नसते. कळतंय माझं बोलणं? त्याला जर डोक्यावर बसवलं तर शी आणि सू कुठं करावं हे त्याला कळणार नाही. लाड करा पण खाण्यापिण्याचा, शिक्षणाचा नाही.
चाहे कितनी प्यारी हो लड़की, उसे घर घर घुमाना चाहिए.
हो महाराज म्हणतायत मुलगी आहे मुलगी, मुलगी मुलगी, चाहे कितनी प्यारी हो लडकी उसे घर घर घुमाना ना चाहिए. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? मुलगी हे काचेचं भांड असतं दादा. टाळी वाजवा एकदा, टाळी टाळी वाजवा. आपल्याला हे साडेतीन शक्तीपीठ आणि एकावन्न शक्तीपीठ कसे तयार झाले त्याची कथा सांगतोय मी. एक टाळी, हा हा, एक टाळी, एक टाळी, एक टाळी, एक. अरे आवाज, हा हा, शाबास, क्या बात आहे. हे सांगवडे नाही तर हे पंढरपूर असल्यासारखं वाटतंय. माऊलीच्या मंदिरात बसलोय काय आळंदीला असं वाटतंय ना? बरोबर आहे ना? हा हा. मुलगी हे काचेचं भांड असतं दादा, ते कधी फुटेल सांगता येत नाही. पण कितीही लाडाची मुलगी असली तरी तिला घरोघरी घेऊन फिरायचं नसते. काय म्हणतायत कबीरदासजी ऐका. चाहे कितनी प्यारी हो लड़की उसे घर घर घुमाना ना चाहिए, जिस घर पर आदर
मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
जिस काय सुंदर आहे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. वा, हा, शाबास, हा, जय हो. अरे टाळी, हा हा. नवरात्री उत्सव आहे, नवरात्री. हा हा, झाला तिसरा दिवस चालू आहे, आता संपून जातील हे सगळे. आनंदाचा उत्साहाचा हे शारदीय नवरात्र उत्सव म्हणतायत. जगन्माता जगन जगदंबेचे हे अवतार आहे आणि या नऊ दिवसामध्ये जगदंबेची भक्ती करावी, जगदंबेचा गोंधळ घालावा, जगदंबेचा जोगवा मागावा, ज्ञानाचा बोध हातात घ्यावं, परडी हातात घ्यावी आणि घरोघरी जाऊन जोगवा मागावा. हेच ते नऊ दिवस आहेत. सर्वांनी हा हा एक टाळी तबल्याच्या तालात, हा रिदम, हा टाळी.
झोप जात असते, झोप झोप जात असते. टाळीवर टाळी वाजली तर बीपी होणार नाही, हे सांगतो तुम्हाला. शुगर कधी होणार नाही, अजिबात नाही. हे हे असं वाजलं पाहिजे, हे असं, हा मुंग्या आल्या पाहिजे हाताला, ह्या बस असं, हा क्या बात आहे. पुढचं ऐका. चाहे कितनी प्यारी हो पत्नी, उसे भेद बताना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. उस घर पर जाना ना चाहिए.
उस घर पर जाना ना चाहिए, ना चाहिए, ना चाहिए. हा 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 शाबास शाबास. बस बस बस, झालं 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 माय झालं झालं. मो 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 मो. वा, पंढरपुरात कथा असल्यासारखं वाटत होतं का नाही? खरं सांगा. नाही, अजून दोन तास चालले तरी कोणी उठेल का सांगा? उठेल कोणी? नाही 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 नाही. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. ए माया हो, ए दादा ऐका, मान देत नसेल तर असल्याच्या घरी जाऊ नका. हा, अति मानाची अपेक्षा नाही, पण आपली आपल्याला जर जागा देत असेल, आपला मान जर आपल्याला देत नसेल तर तसल्याच्या घरी तुम्ही जाऊ नका. आपला अनादर जर होत असेल तर अशाच्या घरी सुद्धा तुम्ही जाऊ नका असं म्हटलंय. <laughs> चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे सर पे बिठाना ना चाहिए. लय लाड करता तुम्ही लेकराचा. लाड खाण्यापिण्याचा गरज आहे, शिक्षणाचा नाही. पिण्याचा म्हणजे पिऊन आलो बापाला सांगायचं नाही, हा लाड नाही. लक्षात येते माझं? ज्या घरी आदर नसेल, ज्या घरी मान नसेल, त्या घरी शहाण्यानं जायचं नसतंय. हा संदेश शिवजी पार्वतीला सांगतायत, पार्वतीला सांगतायत. पार्वती मात्र ऐकत नाही, पार्वती मात्र ऐकत नाही. शिवजी अतिशय समजून सांगतात, सती मात्र शिवजीचं ऐकत नाही. पुन्हा एकदा सांगतोय मी, शिवजी समजून सांगतायत पण सती मात्र शिवजीचं ऐकत नाही. आणि हा अनुभव फक्त शिवजीचाच आहे असं.
नाही वाटतं कळलं मी काय म्हणलो ते. मी काय म्हणलो ते तुम्हाला कळलंच नाही, तुम्ही जरा विचलित झालात, लक्ष विचलित झालंय. शिवजी समजावून सांगतायत सतीला, सती शिवजीचं ऐकत नाही. आणि हा अनुभव फक्त शिवजीचाच आहे असं नाही, हा अनुभव तुमचा माझा सुद्धा आहे. आपली सुद्धा सती किती समजावून सांगितलं तरी ऐकत नाही. तुम्ही म्हणाल बरं झालं महाराज, आमची सती सुद्धा खूप झोप घेते म्हणून तिला आम्ही आणत नाही कथेला. मला असं वाटतंय झोप घेऊ द्या, पण कथेला घेऊन या, कथा ऐकू द्या, झोपू द्या, झोपून का होईना पण ही कथा ऐका. कारण इथं झोपल्या झोपल्या जरी ही कथा ऐकली तर एखादा दोहा, एखादं तुकोबरायचं प्रमाण आपल्याला आयुष्यातून जाग केल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पुढे जायचं आपल्याला एक एक मुद्दा घेऊन. आता बघा, ऐकत नाही, जायला निघते सती, जायला निघते. माहेरावर तिचं जास्त प्रेम असल्यामुळे, मुलीचं माहेरावर खूप प्रेम असतं नाही का, माहेरावर खूप प्रेम असतं मुलीचं. जायला निघते, शिवजी सांगताय सती जाऊ नको, सती जाऊ नको. मला वाटतं गेली बरं झालं, गेली नसती तर हे सगळे शक्तिपीठ तयार झालेच नसते. शिवजी सांगताय सती जाऊ नको, मला जायचंय, माझ्या बापाच्या इथं जायचंय, माझ्या बापाच्या इथं जायचंय. माहेरावर अतिशय प्रेम असतं ना, खूप प्रेम असतं माहेरावर मुलीचं. आम्ही नेहमी कथेमध्ये सांगत असतो, ही अशी कथा चालू होती आमची कथा. कथा चालू असताना कथेमध्ये कुत्रा आलं, कुत्रं काळं झर कुत्रं होतं, असे बास घाण लागली होती कुत्र्याला, असं रक्तानं शेपटी वगैरे जखम झाली होती, माशा अशा गोंग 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 ते शेपटीवर माशा बसत होत्या, घाणीत बसलेलं कुत्रं होतं, अतिशय घाण कुत्रं होतं, बास त्याचं अंग सगळं भरलेलं होतं. कुत्रं आलं, डायरेक्ट कुत्रं आलं, हेच कुत्रं आलं. आम्ही म्हणलं अरे कुत्रं कुणाचं आहे? हो सुभाष भाऊ, ते कुत्रं कुत्रं हाकून द्या, कुत्रं कुत्रं हे काय घाण कुत्रं आहे. तेवढ्यामध्ये एक माता माऊली उठली बघा तुमच्यासारखी ताई, आणि म्हणली ए बाबा कथा करायची असली तर कर, नाही तर आल्या पावली निघून जा, पण माझ्या कुत्र्याला काही बोलायचं नाही. आम्ही विचारलं का हो आई, का कुत्र्याला बोलायचं नाही? मग काही बोलायचं नाही, ते कुत्रं स्टेजवर येऊ शकतंय, ते जे पॅड वाजवते त्याच्या अंगावर बसू शकते ते कुत्रं, पकवाज वाजवणाऱ्याचा मुका सुद्धा घेऊ शकते ते कुत्रं, तबल्यावाल्याच्या सुद्धा अंगावर बसू शकते ते कुत्रं, ते जिबीनं तोंड सुद्धा चाटू शकते ते, काही सांगता येत नाही. त्या कुत्र्याला अजिबात काही बोलायचं नाही. आम्ही विचारलं आई का हो कुत्र्याला काही बोलायचं नाही? त्या बाईनं सांगितलं महाराज ते कुत्रं माझ्या माहेरचं कुत्रं आहे. आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. बहिणाबाई बहिणाबाई
आज माहेराले झाली झाली
ए हा हा.
आली आली
आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
माझ्या माहेराचे वाटे टाळी किती लागल्या रे ठेसा. ऐका ना, ऐका ना, बहिणाबाईची कविता आहे. बहिणाबाई फार सुंदर होत्या. बहिणाबाईच्या, माझ्याकडे लक्ष, माझ्याकडे फार सुंदर होत्या बहिणाबाईच्या कविता. बहिणाबाईची शिकवण आहे. बहिणाबाई म्हणतात माहेरला चालली एक सासूरवासीन. बघा माझ्याकडे लक्ष द्या. माहेरला जात असताना बऱ्याचदा चालत जावं लागायचं जुन्या काळामध्ये. इथून जांबे नेरे हे जर बाईचं माहेर असेल तर एखाद्या वेळेला चालत सुद्धा जावं लागायचं नाही. जुन्या लोकांना विचारतोय मी, जावं लागायचं आणि चालत माहेरला? गाडी होती का तुमच्या लग्न झालं तेव्हा? चालत जावं लागायचं ना? चालत, हा चालत जावं लागायचं. त्यावेळेला ठेस लागायची, ठेस. आमची माय सुद्धा कधी कधी आमच्या मामाच्या गावाला चालत जायची. मला पहिल्यांदा जाण्याचा योग आला होता. आणि मग ठेस लागल्याच्या नंतर दगडाला लागत असतं का पायाला लागत असतं? बोला ना, पायाला ना. बहिणाबाई त्या वाटेवरच्या दगडाला विचारतात, ए दगडा, माझ्या माहेरच्या वाटेवरचा दगड आहेस तू, तुला काही लागलं का नाही ना? माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या ठेसा, वाटेवरच्या दगडा तुला फुटली रे वाचा, आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट. आली आली डोळा पुढे माझ्या माहेराची वाट.
हो आज माहेराले जाणे झाले झाली पहाट. आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट.
आली का माहेराची आठवण? आली आली ना? आली सासरवाडीची आली वाटतं, बरोबर आहे की नाही? हा, बायकोच्या माहेरची, माहेरची आठवण येत असते. बहिणाबाईच्या कविता महाराज फार सुंदर होत्या. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणि चंचल, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ. बहिणाबाई, बहिणाबाई फार सुंदर होतं ना, फार सुंदर होतं. काळच चांगलं होतं. तुम्ही ज्यावेळेला शाळेत जात होता तेव्हा कविताही चांगल्या असतील, बरोबर आहे ना? हा, काळ्या मातीत मातीत ती पण चालते, बरोबर आहे ना? काय सुंदर होते हो कविता, काय सुंदर होते, आनंद वाटायचा. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रात्रंदिवस कामधंदा. काय सुंदर होत्या. हा, आम्हाला नव्हत्या. आम्ही त्यावेळेला शाळेत जात होतो, आम्हाला या कविता होत्या. या बालानो या रे या, सारे लवकर भरभर या, मजा करा रे मजा करा, दारू प्या रे दारू प्या, असल्या होत्या कविता. आता तर बदलल्या. आता Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, हो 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 असा आहे काहीतरी, बरोबर आहे ना? हो. परवा एक कविता ऐकली, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी माझ्या पप्पाची. मी तिथंच होतो, म्हटलं लेकरं कोण्या भूताचे, एका कविता आहेत त्या. घरात पंधरा जरी माणसं असले तरी संध्याकाळी सात आठ वाजता जेवायला एकत्रित बसायचे. बाहेर बाज बाज कळते तुम्हाला, बाज बाजा टाकून सगळे गप्पा मारत बसायचे. मोबाईल आले, घरातला संवाद संपला गेला. नाही आता बघा, दहा माणसं असले तरी दहा जणांकडे दहा मोबाईल आहेत. दहा दहा मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेले असतात. म्हातारी म्हातारी फक्त ओट्यावर एकमेकाच्या तोंडाकडे बघत असतात. समाधान कुठं राहील? गैरसमज आहे तुमचा, आम्ही खूप श्रीमंत आहोत. तुम्ही पैशानं श्रीमंत असाल गड्या, तुम्ही समाधानानं मात्र फार भिकारी येथे, लक्षात ठेवा. जुनी चौथी पाचवीची आठवण करून देतो तुम्हाला कवितेतून, ऐका.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळराने खडकात.
म्हणा.
बीज
अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे ओल्या
ओल्या मातीच्या कुशीत, कसे
खडकात
खडकात.
बीजा हवी निगराणी हवी मायेची पाकर, लक्कल प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाजर. हवी अंधारिल्या राती, हवी अंधारिल्या राती, चंद्र किरणाची साथ, कसे रुजावे बियाणे माळराने खडकात.
रुजावे बियाणे खडकात.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळराने
कसे रुजावे बियाणे खडकात,
माळराने खडकात, माळराने खडकात.
खडकात,
काय सुंदर आहे सगळं हे. असं ऐकलं पाहिजे. आता तसं राहिलं नाही, आता कविता तशा नाही, आता कवी तसे राहिले नाहीत. हिरवं हिरवं गवत, निळं निळं आभाळ, पांढरं पांढरं पाणी, कसल्या कविता निघाल्या. का आनंद वाटायचा. काय सुंदर असायची शाळा. एक ड्रेस असायचा. ते पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या दिवशी तांब्यात इस्तू टाकून इस्त्री करण्याचा आनंद तर त्याच्यापेक्षा वेगळा होता. <laughs> मला वाटतंय भाऊ आता पैसे भरपूर आलेत, पण तो आनंद आता नाही, हे मात्र तुम्ही मान्य करा. आनंद आहे आता तो तो आनंद चिंचा ते खाण्याचा, एक रुपया घरी येऊन भांडण करून आई मला एक रुपया देस तेवढा, एक रुपया, एक रुपयामध्ये किती खुश हो, किती खुश, बस एक रुपया बस. म्हणून तसं म्हणतायत ना, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. लक्षात आलं का मी काय म्हण? मुलं मुलंच असतात, निरागस असतात. तो आनंद नाही आता. शाळेत जायचो आम्ही, फार आनंद असायचा. मधून चालत जावं लागायचं दोन किलोमीटर चालत, बास. बेल्ट बेल्ट तर भारी होता आमचा, बेल्ट कमरेला लावायचा बेल्ट असा भारी होता, किंमत त्याची विचारू नका. करदुडा असतो करदुडा, एक काटकी घ्यायची एवढी एवढी, त्याला असा पिळा मारायचा, ती अडकून ठेवण्याची मजा तर काही वेगळीच होती. आज लाखो रुपयाच्या सोन्यानं ती मजा मिळणार नाही. दप्तर तर फार सुंदर होतं, स्कूल बॅग, अरे बापरे, स्कूल बॅग म्हणजे बाजरी ज्वारीचे बी आणलेलं असायचं, ते सगळं बी टाकून दिलं की ती बॅग आईला धुवायला लावायची, त्याच्यात वाळून घेऊन पुन्हा पुस्तकं ठेवायचे. आणि वॉटरप्रूफ बॅग होती, वॉटरप्रूफ. कधी कधी चप्पल सुद्धा त्याच्यात ठेवायची पाऊस जास्त आल्यावर, नवीन आहे नाही, बरोबर आहे ना, की जास्त घसू द्यायची नाही, पिशवीत ठेवायची, पिशवीत. तो आनंद, बसमध्ये जागा धरण्याचा आनंद तर त्याहीपेक्षा वेगळा, बरोबर आहे ना. आपला एखादा मित्र असला तर असं जाऊन झोपायचं, मग ती जागा नाही नाही तर आमची मा, आणि त्यातली त्यात ती गमजा टाकायचं तर फार सिस्टीम वेगळी होती, बरोबर आहे का नाही. आता उपरण टाकायचं, उपरण टाकायचं, उपरण टाकलं की जाऊन तिथं कोणीच बसत नव्हतं. आता नाही, आता पैसे झाले, आता फ्लॅट झाले, आता प्रॉपर्टी झाली, पण आता आनंद नाही, आनंद नाही. बरोबर बोलतोय का मी हे सगळं? इकडे बघा, आनंद राहिलाय का आता? आई आजी मी तुम्हाला विचारतो, डोक्याच्या केसाला लावायला तेल सुद्धा नव्हतं एक काळ, होतं? होतं नाही. आता कितीतरी तेलाच्या बाटल्या आहेत, पण आनंद आनंद नाही, आनंद नाही.
किती आनंदी आनंद, किती आनंदी हो, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या,
या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
बरोबर आहे ना? आनंद झोपडीत
तारे आणि तिजोऱ्या, तारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या, त्यातून होती चोऱ्या, दाराला होती दोऱ्या, दाराला होती दोऱ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद,
या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत
माझ्या झोपडीत माझ्या.
माझ्या.
वा वा वा, तुकडोजी महाराज किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. काय आनंद, पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या या झोपडीत माझ्या. झोपडीतला आनंद काही वेगळा होता. बंगला मोठा आहे पण गोळ्या खाल्ल्याशिवाय झोप लागत नाही. एक काळ असा होता, अंग टाकल्याबरोबर पोटात काही नसलं तरी झोप लागत होती. ओझं खूप होतं. आता सगळं आलं, समाधान मात्र हरवलं गेलं. भाऊ, जसा जसा काळ बदलत चाललाय तसं तसं मनुष्याच्या जीवनातलं समाधान सुद्धा संपत चाललंय. घरामध्ये सगळी माणसं एकत्रित बसायचे दादा. घरात पंधरा जरी माणसं असले तरी संध्याकाळी सात आठ वाजता जेवायला एकत्रित बसायचे. बाहेर बाज बाज कळते तुम्हाला, बाज बाजा टाकून सगळे गप्पा मारत बसायचे. मोबाईल आले, घरातला संवाद संपला गेला. नाही आता बघा, दहा माणसं असले तरी दहा जणांकडे दहा मोबाईल आहेत. दहा दहा मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेले असतात. म्हातारी म्हातारी फक्त ओट्यावर एकमेकाच्या तोंडाकडे बघत असतात. समाधान कुठं राहील? गैरसमज आहे तुमचा, आम्ही खूप श्रीमंत आहोत. तुम्ही पैशानं श्रीमंत असाल गड्या, तुम्ही समाधानानं मात्र फार भिकारी येथे लक्षात ठेवा.
सगळे ऐका, सगळे ऐका. राग आला तरी चालेल पण सगळे ऐका. नाही नाही राहिलं, नाही राहिलं. आम्ही लहान होतो, फार समाधान होतं घरामध्ये, फार समाधान होतं. पंधरा माणसं होते आमच्या घरात, पंधरा माणसाचं कुटुंब आहे. अजूनही आहेत पण विसंगती झाली. सगळे जेवायला बसले ना, अशी पंगत बसल्यासारखे बसायचे भाऊ, पंगत बसले मला आठवत आहे. सगळ्या पुरुषांनी अगोदर जेवायच्या, नंतर महिलांनी जेवायचं. बाजाराचा दिवस असला की फक्त एका घरातल्या आजीनं म्हणजे सासूनं बाजार घेऊन यायचा. पाच सहा नातवंड असायचो आम्ही, सगळे वाट बघत बसायचो. आमची बाई बाई म्हणायचो आम्ही, बाजारला गेली ना तर बाई काहीतरी घेऊन येईल खायला, दहा रुपयाचा चिवडा. <laughs> पण समाधान, समाधान. त्या बाजाराची आठ दिवस वाट बघत बसायची, आठ दिवस कधी येतो तो. मंगळवारी बाजार असायचा आमच्या. दादा आता मोठा बंगला आहे माझा सुद्धा. पन्नास रुपयाची चप्पल नव्हती पण पन्नास लाखाची गाडी आहे. पण आजीच्या हातची भाकर आता नाही मिळत खायला. आजी थकली, घरही फुटलं. कधीतरी त्या दारात गेलो गावाकडं तर उभा राहतो, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. इथंच राहिलो, इथंच खेळलो, इथंच बागडलो. कधीतरी आजीची भेट होते, कधीतरी आजोबाची भेट होते. आठवणी खूप येतात पण त्या आठवणी झाकून ठेवाव्या लागतात, बरोबर आहे ना? लहानाचं मोठं केलेलं असतं त्यांनी. पैसा भरपूर येतो पण समाधान नाही मिळत. आणि त्या समाधानासाठी कथा कीर्तन आहेत. काही लोक असे त्या दुःख एवढं दुःख असतं ना दादा, ते कोणाला सांगता येत नाही, दाखवता येत नाही. म्हणजे माणसं मोकळ्या मनाचे असतात ना, प्रसन्न, नेहमी हसत असतात ना, आणि आपण म्हणत असतो काय मोकळ्या मनाचा माणूस आहे, बरोबर आहे ना? मला वाटतं जेवढी कायमस्वरूपी हसत असतात ना त्यांच्या जीवनात फार मोठं दुःख असतं, हे लक्षात ठेवा. मग ती हसत का असतात? काही नाही, त्यांना दुःख लपवण्याची कला जमलेली असते. या जगात अनेक लोक दुःखी आहेत. अजून सांगू, जी लोकाला हसवतात, समाधानी ठेवतात ना, ती माणसं बऱ्याचदा दुःखीच असतात.